ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगलेवर सदाभाऊ खोत यांचा जोरदार दावा, मतदार संघ रयतला सोडण्याचा आग्रह. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ रयत क्रांती संघटनेला सोडावा यासाठी माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आग्रही आहेत. ते स्वतः येथून लढण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र सध्या भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर अडचणी आल्या आहेत. हातकणंगले मतदारसंघ न सोडल्यास घटक पक्ष म्हणून भाजपा रयत क्रांती संघटनेला सत्तेत काय वाटा देणार याबाबत उत्सुकता आहे.
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ज्यावेळी सदाभाऊ खोत व माजी खासदार राजू शेट्टी यांनी संपूर्ण राज्यात रान उठवले, त्यावेळी सत्तेत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचा वरचष्मा होता. हे दोन्ही शेतकरी नेते भाजपकडे खेचण्यात दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यशस्वी झाले. या जोडीमुळे भाजपला मदतच झाली. त्या बदल्यात भाजपाने खोत यांना विधान परिषदेवर घेऊन कृषी राज्यमंत्री पदाची संधी दिली. शेतकऱ्यांचं पोरगं मंत्री झाल्याचं कौतुक राज्यभर झालं. पण सदाभाऊ खोत यांची मुदत संपली, पुन्हा ते आमदारकीसाठी प्रयत्नशील होते. पण राज्यातील राजकारण व सत्तेच्या बदलत्या समीकरणात ते मागे पडत गेले. आता त्यांना राज्यातील सत्तेत संधी मिळण्याची आशा अंधुकच झाली आहे. लवकरच लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. या आठवड्याभरात कधीही आचारसंहिता लागू होऊन रणांगण लागणार आहे. सर्वच पक्षात सध्या उमेदवार निश्चित करण्यासाठी हातघाई सुरू आहे. महायुती व महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीसाठी अनेक दिग्गज आग्रही आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ प्रत्येक निवडणुकीत हाय व्होल्टेज बनतो. यावेळीही हा मतदारसंघ निवडणुकीपूर्वीच तापला. भाजपाने गेल्या वर्षभरापासून या संघात लक्ष घातले आहे. शेट्टी आणि भाजपामध्ये अंतर पडले आहे, त्यामुळे ते एकला चलोरेच्या भूमिकेत आहेत. गत निवडणुकीत शेट्टी हे महाविकास आघाडीबरोबर लढले, पण त्यांना पराभूत व्हावं लागलं. इथून पुढे शेट्टी स्वबळावर उमेदवारी निश्चित झाली असून त्यांनी दौरे सुरू केलेत. पण महायुती व महाविकास आघाडीतील तिढा सुटलेला नाही. महाविकास आघाडी पर्यायाने शिवसेना उद्धव ठाकरे गट शेट्टी यांनाच पाठिंबा घेण्यासाठी मागे लागली आहे, पण ते आडेबोडे घेत असल्याचं समजतं. त्यामुळे महाविकास आघाडीला चांगल्या उमेदवाराचा पर्याय द्यावा लागेल. महायुतीने चाचपणी सुरू ठेवली आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने पुन्हा एकदा दावा करत आहेत, तर भाजपा यावेळी आपला उमेदवार देण्याच्या हालचाली करत आहे. अशातच सदाभाऊ खोत हे शड्डू मारून हा मतदारसंघ रयत क्रांती संघटनेला जोडण्यासाठी दबाव वाढवून आहे. त्यांना इथून उभा राहून आपले जुने सहकारी शेट्टी यांना धोबी पछाड करायचे आहेत. पण महायुती काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष आहे.